नमस्कार. ज्ञानज्योत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, मांजरी हडपसर पुणे, वसंत गाडगे महाराज साहित्य विचार मंच महाराष्ट्र राज्य, ओतूर पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित काव्यस्पर्धेसाठी मी सौ.वत्सला पवार पाटील, परभणी, व्हिडिओ सादरीकरण स्पर्धेत माझी स्वलिखित रचना क्रांतीसूर्य महात्मा फुले ही कविता सादर करीत आहे. क्रांतीसूर्य. लेखणीत बंडखोरी सुधारणा घरातून, फुले दाम्पत्य महान गेले क्रांती घडवून. लेखणीत बंडखोरी सुधारणा घरातून, फुले दाम्पत्य महान गेले क्रांती घडवून. सुधारणा सुरुवात करे स्वगृही महात्मा, न्याय विधवेला दिला जनहितातला आत्मा. शब्द आसूड फटके केले शहाणे सकला, सत्य प्रखरतेत शब्द शब्दी अंगार पेटला. क्रांती ज्योत पेटविली तळपत्या लेखणीत, ज्योतिबांच्या कार्यातून बहुजन ऋणाईत, बहुजन ऋणाईत. साथ सावित्री माईची नित्य बनून सावली, फुले दाम्पत्याची कथा घरोघरी ती वसली. मुक्त शोषणातली स्त्री प्रश्नही शेतकऱ्यांचे, केला अन्यायी प्रहार कार्यश्रेष्ठ महात्म्याचे, कार्य श्रेष्ठ महात्म्याचे. धन्यवाद.